नमस्कार मित्रांनो, आज आपण पुरणपोळीची रेसिपी सांगणार आहे. तर बघूया काय काय आपण त्याच्यामध्ये टाकतो ते दाखवतो तुम्हाला. ते मैदा आणि गहू मिक्स करून ते आपण जसं पीठ करतो तसं बनवून घ्यायचं, लोळे करून घ्यायचे छोटे छोटे, तुम्हाला जसे पाहिजे तसे. बघा असे लोळे करून घ्यायचे. वय पुरण आहे, डाळ, याच्यात डाळ, साखर, गूळ राहतो मिक्स. तुम्हाला स्पेशल साखरेचे पाहिजे साखरेचे करू शकता, गुळाचे पाहिजे तर गुळाचे करू शकता तुम्ही. ते आपण फुलके करतो पोळीचे तसे छोटे छोटे लाटून घ्यायचे, दोन लाटायचे. मग त्याच्यामध्ये मग त्याच्यामध्ये पुरण टाकायचं आपल्याला. ते तर बघू आपण पुढं कसं करायचं ते तुम्हाला सांगतो मी. तर गाईस करून झाले ते दोन. तर तुम्ही घरी पण करू शकता, पण तुमच्याकडे नसेल तर तव्यावरती करू शकता छोटे छोटे, आपण जसे पराठे बनवतो तसे हे पुरण घ्यायचं. तुमच्या पद्धतीने कमी जास्त टाकू शकता तुम्ही. ते माझ्या मम्मीला सवय तर ते मोठे बनवतात ते नाही का, तुम्ही तुमच्या वजनानुसार करू शकता. तर त्याच्यामध्ये बाजरीचं पीठ टाकायचं म्हणजे कसं चिपकणार नाही खापराला. तर ते लाटून घ्यायचं. आता हलक्या हाताने लाटायचं, मध्ये जाड ठेवायचं, साईडला पातळ ठेवायचं, म्हणजे कसं ते पुरणमधलं पुरण बरोबर मिक्स होतं एकामध्ये पराठ्यासारखं. तर हलक्या हाताने लाटताय मम्मी ते. तर काहीच कोणाला पूर्ण रेसिपी पाहिजे असेल तर आपण नेक्स्ट पार्ट आणणार आहे त्याचा, तर नक्कीच तुम्हाला दाखवाल. तर गाईज फॉलो करा, कमेंट करा. तर बघूया आता हातावर कसे घेतात. तर हे खूप मोठे होईल. तर एका पोळीमध्ये दोन ते तीन माणसं खाऊ शकता नाही का. तर काही आता त्यांची तयारी झाली, अजून थोडा मोठा करतील ते. माझ्या मम्मीला खूप प्रॅक प्रॅक्टिस आहे, त्याच्यामुळं ते मोठेच करताय. बघा आता आता हातावर घेतील ते. ही पण एक पद्धत आहे मोठी करायची, मांडा. आम्ही मांडा म्हणतो, नाशिककर मांडा म्हणता, गावाकडे पुरणपोळी म्हणता. हे बघा खूप हलक्या पद्धतीने दोन बोटांनी हाताने फिरवतात ते. तर आपलं हे झालेलं आहे आता, अजून मोठं होईल. झाल्यानंतर ते खापरावरती जाईल. ते खापरायला तापायला पंधरा ते वीस मिनिटं लागतात. तर हे बघू शकता तुम्ही किती मोठा झाला, खूप छान पद्धतीने मोठा झालाय. आता पहिली बाजू शेकून घेतली, आता दुसरी बाजू शेकून घ्यायची. जशी पोळी बनवतो तशी फुगती ती. फुलल्यानंतर खूप छान दिसतात. आता थोडेसे नॉर्मल जाळायचे म्हणजे खायला पण टेस्टी लागते. तुम्हाला दाखवतोय बघा.